नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तुम्हाला तर माहीतच आहे की भावाचं लग्न ठरलं आहे, त्यानिमित्त आम्ही इथे अमरावतीला चाललो होतो. म्हणजे सकाळी निघलं म्हणजे दिवसभर छान शॉपिंग करणं होते. ह्या हिशोबाने आम्ही सकाळच्या 6च्या बसने गावाला निघत होतो. मी आणि हे सोबत होतो. नंतर हे यवतमाळवरून त्यांच्या मित्रासोबत जाणार होते आणि मग मी एकटी जाणार होती, कारण की त्यांना थोडीशी वेगळी शॉपिंग करायची होती आणि मला वेगळ्या साईडने जायचं होतं. म्हणून म्हटलं ते बोलले की मी मित्रासोबत जाते आणि तू मग एकटी चालली जाते. तर त्यांची आत्तेबहीण राहते अमरावतीला, तिच्यासोबत मी शॉपिंग करायला जाणार होती. अशाच प्रकारे आमचा हा प्रवास चालू झाला आहे. आम्ही हा यवतमाळला येऊन पोचलो. पहिले आम्ही आर्णीवरून निघालो सकाळी 7च्या दरम्यान आम्ही यवतमाळला येऊन पोचलो आणि तिथून मग लगेच मला 5ही मिनिट झाले नाही आणि लगेच ह्या बसमधून उतरले की दुसरी बस मिळाली. म्हटलं की आपल्या बायाला भरपूर सारा वेळ लागतो, साड्या घेणं, त्याच्यावर मॅचिंग ज्वेलरीज, भरपूर काही वेगवेगळं घेणं, चप्पल्स वगैरे. तर आपल्याला किती दिवस भेटा आणि वेळ येतपर्यंत लग्नाची आपली काही शॉपिंग संपत नाही. तसंच माझ्यासोबत पण होत आहे. मी आता 2-3 वेळा अमरावतीला प्रवास केला, पण तरी पण माझी शॉपिंग काही इथे संपली नाही. एक ना एक वस्तू काही ना काही राहतेच आणि तेच अमरावतीला गेले की थोडं स्वस्त प्रमाणात काही गोष्टी भेटतात आणि आपल्या इकडे थोडं महाग भेटतात. आणि मेन म्हणजे अमरावतीला असं व्हेरायटी वगैरे भरपूर पाहायला मिळते. ह्याच हिशोबाने म्हटलं चला आपण अमरावतीला जाऊया आणि म्हणजे सगळी प्रकारची व्हेरायटी आपल्याला पाहायला भेटते. आपल्याला सगळे मॅचिंग ज्वेलरी सगळ्या गोष्टी वेळेनुसार भेटून जाते. आणि इकडे म्हटलं की त्याच गोष्टीला भरपूर सारा टाईम लागतो, भेटत नाही, काही गोष्टी अरेंज कराव्या लागतात. अशाच म्हटलं अशा हिशोबाने आपण अमरावतीला जाऊया. तर बघा मी इथे अमरावतीला येऊन पोचले. काय मस्त वाटते ना, बाहेर डोकावलं तर किती हिरवंगार वाटते. एवढ्या तळपत्या उन्हातसुद्धा बाहेरचं वातावरण किती म्हणजे असं झाडं वगैरे किती छान हिरवेगार झालेले आहे. आणि मग ही आली आहे मी यांच्या आत्तेबहिणीकडे, निलिमाकडे, तिच्याकडे येऊन पोचली आहे. बघा तिचा बाहेरचा परिसर किती मोठा आहे आणि तिला किती छान घर मिळालं आहे. असे बिल्डिंग्स वगैरे आणि बाहेर सगळं मोकळं आहे. सगळे छान मोठे मोठे बंगलोज आहे इथे. आणि अमरावतीसारख्या ठिकाणी एवढं मोठं घर भेटणं म्हणजे नवल असतं, कारण की भरपूर मोठी जागा आहे आणि छान आहे हिची रूम. आम्ही इथं हिच्या रूमवर येऊन पोचलो आहे. बघा तुम्हाला दाखवतो मी पूर्ण घर हिचं किती छान आणि फ्रेश. आणि बाहेरचं हे बघा ग्राउंड म्हणजे जागा वगैरे बघा किती मोठी आहे, हिला वापरायला वगैरे भरपूर जागा आहे. आणि हिचा एक छोटासा पिल्लू आहे तसं त्याला पण खेळायला मोकळी जागा आहे.
हा आहे आमचा तस्मय, निलिमाताईचा मुलगा. काय गोड मस्त आहे ना. छान सकाळी सकाळी, मी सकाळीच लवकर पोचले होते, तो बाहेर खेळून राहिला होता. मस्त पाईप घेऊन वगैरे पाणी वगैरे काही ना काही सुरू असतं त्याचं. पण एवढा मस्त, एवढा छान आहे. ती जॉबवर आहे, तिला दिवसभर हा सोडून राहतो. 1 वर्षाचा आहे तो फक्त. बघा किती छान त्याची मस्ती चालू आहे. आणि नेमकं मुलं म्हणजे मुलं पण सुद्धा आपल्या वातावरणात जसं आहे आपल्याला त्यांनी आपण त्यांना संस्कार देतो तशा प्रकारे ते ॲडजस्ट करून घेतात. आणि तो तिला सोडून दिवसभर राहतो. आणि अशाच प्रकारे आता आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही निघालो आहे आता शॉपिंग करायसाठी. थोडं रिलॅक्स झाली मी गेल्यावर. आणि आम्ही पोचलो आहे आता बिझी लँडला, जे आम्ही इथे शॉपिंग करणार आहे, वेगवेगळे सामान घेणार आहे. आणि इथे लग्नाचं सामान खूप छान बसतं, लग्नाचं मस्त स्वस्त भेटते आणि आपल्याला प्रत्येक व्हेरायटी पाहायला भेटते. 1000, 1200, 900, 800 अशा प्रकारच्या साड्या ज्या आपल्याला अहेरात द्यायच्या त्यासुद्धा इथे आपल्याला पाहायला भेटते. तर आम्ही इथे बिझी लँडला आलो होतो. आता आम्ही करणार इथे शॉपिंग. चला तर. तर घरी आलो आम्ही. घरी आल्यावर छान आराम वगैरे केला. काही क्लिप मी तुमच्यासोबत शेअर केल्या इथे शॉपिंगच्या, पण काही ठिकाणी, भरपूर ठिकाणी अलाउड नसते व्हिडिओ काढणे, फोटोज वगैरे काढणे, तर ते मला तुमच्यासोबत शेअर करता नाही आले. ज्या ठिकाणी अलाउड होतं त्या ठिकाणी थोडे काही पिक्स आणि व्हिडिओ क्लिप वगैरे घेतलेले आहे मी. आणि आता घरी आल्यावर थोडंसं चहा कॉफी झाल्यावर इथे तुम्हाला मी कपडे दाखवत आहे. ही बघा, यांच्या आत्ती बहीण आहे अनुश्री, अनु नाव आहे तिचं. आम्ही तिला लाडाने अनु म्हणतो. तर बघा, ती तुम्हाला साड्या वगैरे किती दाखवत आहे की कोणते कोणते घेतल्या. तिला खूप हौस होती की मी तुझ्या साड्या दाखवणार म्हणून. तर ती तुम्हाला इथे माझ्या साड्या दाखवत आहे की मी कोणत्या कोणत्या घेतलेल्या आहे, काय काय घेतलेले आहे, सगळ्या प्रकारची व्हेरायटी आहे. आणि ही आहे यांची आत्तीबहीण निलिमा. ती फोनवर, तिचा फोन चालू होता, ती फोनवर बोलत होती. आणि छोटा बाळू इथे बॉटलसोबत खेळत होता तस्मय. आणि हे बघा, हे आहे माझं पातळ, जे तिला खोलून दाखवायचं होतं म्हणून ते अशा प्रकारे दाखवत आहे माझ्या सगळ्या साड्या इथे. तिला म्हणजे आवड होती की मी दाखवणार ताई, तर म्हटलं ठीक आहे, दाखव तू दाखव, कोणी दाखवलेलं सारखंच असते. आणि हा पिलू इथे खेळत आहे आणि त्यांच्या दोघांचे मस्त बघा इथे चालू आहे.
तशी इकडून करून दाखव, तशी फोन करून दाखव.
अच्छा, सॅटर्डे, संडे येते वाटते.
राम राम मंडळी.
मग आमचं इथे जेवण वगैरे झालं आणि आम्ही दोघे बाहेर फिरायला गेलो रोडने. बघा काय मस्त वातावरण वाटतं, थंडगार वाटत होतं, कारण घरात एवढं ऊन आणि एवढ्या उन्हात आज फिरलो, खूप गरम झालं होतं. म्हटलं चल जेवण झाल्यावर थोडंफार बाहेर फिरून येऊ म्हणून इथे रोडवर फिरायला आलो साईडनी. आणि बघा हिरवंगार वातावरण आणि संध्याकाळी मस्त छान थंड वाटते म्हणून आम्ही इथे शतपावली वगैरे करायला आलो. तर काय सुसाट गाड्या पळत आहेत सगळीकडे. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ माझा छोटासा कसा आवडला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काय काय आवडलं ह्या व्हिडिओमध्ये ते पण मला नक्की सांगा. तर आमच्या इथे फिरून झालं होतं, भरपूर वेळ टाईमपास केला बाहेर दोघींनी. हिचं बॉन्डिंग पण माझ्यासोबत खूप छान आहे. नेहमी भेटतो तर नेहमी खूप छान प्रकारे अनुश्रीसोबत माझं बोलणं होते आणि ती खूप फ्री आहे, माझ्यासारखीच आहे. जशी मी पण फ्री बोलते तशी ती पण खूप छान फ्री बोलते. आणि नंतर आम्ही इथे आता घरी चाललो आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय.